नमस्कार मित्रांनो, शालेय पोषण आहार संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या शाळा स्तरावरची सगळ्यात महत्त्वाची योजना म्हणजे शालेय पोषण आहार योजना आणि त्या अंतर्गत आता महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळ बैठकीत दिनांक 5 जुलै 2024 ला एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे आणि तो म्हणजे शालेय पोषण आहार अंतर्गत स्वयंपाकी मदतनीस आहे त्यांच्या मानधनात वाढ करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, PM पोषणची अत्यंत ही महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज असणार आहे आणि याबाबतचा शासन निर्णय लवकरच निर्गमित होणार आहे. तर याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर नमस्कार, मी राजू मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, PM पोषण MDM ची ब्रेकिंग न्यूज असणार आहे. शालेय पोषण आहार अंतर्गत स्वयंपाकी मदतनीस यांच्या मानधनात वाढ होणार आहे. दिनांक 5 जुलै 2024 ला महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळ बैठकीत झालेला आहे निर्णय आणि लवकरच याचा शासन निर्णय सुद्धा निर्गमित होणार आहे. अत्यंत महत्त्वाचे अपडेट असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झालेला हा निर्णय आहे. अजूनपर्यंत याचा शासन निर्णय निघायचा आहे, परंतु लवकरच तो निर्गमित होणार आहे. तर अत्यंत महत्वाची ही अपडेट असणार आहे. तर बघा, मंत्रिमंडळ निर्णय बैठक क्रमांक 72 ते 75, विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशन कालावधीतील बैठका असणार आहे या आणि यामध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा, दिनांक 27 जून 2024 ते 12 जुलै 2024च्या दरम्यानच्या या संपूर्ण बैठका असणार आहे. तर बघा, बैठक क्रमांक 72, 73, 74, 75 आणि पहिली बैठक जी आहे 72 28 जूनची होती, त्यानंतर 5 जुलै, 8 जुलै आणि 11 जुलै. तर मित्रांनो, यामध्ये जी 5 जुलैची बैठक झालेली होती त्यामध्ये तो निर्णय झालेला होता. तर बघा, संपूर्ण आता आपण इथे बघणार आहोत. इथे मंत्रिमंडळ बैठक 28 जूनचा असणार आहे. बाकीची अपडेट आपण इथे जाणून घेणार नाही, परंतु आपली जी महत्वाची अपडेट आहे, आजच्या व्हिडिओचा जो विषय आहे तो विषय आपण इथे जाणून घेऊ. तर बघा, संपूर्ण आपल्याकडे याची PDF आहे आणि यामध्ये तो विषय सुद्धा आलेला आहे. तर बघा, वेगवेगळ्या जे विषय होते त्या अंतर्गत तिथे त्या बैठकीमध्ये निर्णय झालेले आहे. तर बघा, हा जो निर्णय आहे हा आपल्या शालेय पोषण आहार संदर्भात असणार आहे. तर बघा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेतील स्वयंपाकींचे मानधन वाढविले. तर बघा, शालेय शिक्षण विभागाचं असणार आहे, वर शालेय शिक्षण विभाग लिहिलेला आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती आता इच्छी आपण जाणून घेऊ. तर बघा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेतील आवश्यक असलेल्या अतिरिक्त निधीस मान्यता देण्याच्या व कार्यरत स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या मासिक मानधनात वाढ करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. सदर योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या सद्यस्थितीत असणाऱ्या 2500 प्रतिमाह मानधनामधील राज्य हिस्सामध्ये 1000 रुपये प्रतिमहा इतकी वाढ करून प्रतिमहा 3500 रुपये इतकं मानधन करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यासाठी लागणारा एकूण 175.20 कोटी वार्षिक निधी मंजूर करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. राज्य व केंद्र शासनाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या स्थानिक खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळेमधील इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना प्रस्तुत योजनेअंतर्गत लाभ देण्यात येतो. विद्यार्थ्यांच्या पद्धतीनुसार तांदूळ, डाळी, कडधान्यापासून तयार केलेला आहार, मोड आलेले कडधान्य व गोड पदार्थ म्हणून तांदळाची खीर, नाचणी सत्व आहार देण्याचा निर्णय दिनांक 11 जून 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आलेला आहे. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून प्रस्तुत प्रमाणे विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यात येणार आहे. सदर योजनेअंतर्गत तीन संरचित आहार पद्धतीप्रमाणे पोषण आहाराचा लाभ देण्यासाठी अतिरिक्त एकूण 66.67 कोटी इतका वार्षिक निधी सदर योजनेच्या सर्वसाधारण घटकाअंतर्गत राज्य हिस्स्यामध्ये मंजूर करून खर्च करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बघा, हा मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय आहे आणि अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. शालेय पोषण आहार अंतर्गत जे स्वयंपाकी आहे त्यांचं मानधन या पद्धतीने आता 1000 रुपयांनी वाढवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात शालेय पोषण आहार अंतर्गत ज्या स्वयंपाकी आहे त्यांनी 28 जून 2024ला त्यांनी एक मोर्चा सुद्धा काढलेला होता मुंबईला आणि त्या अंतर्गत लगेचच 5 जुलैच्या या बैठकीमध्ये त्यांचा जो मानधन आहे ते वाढवण्यात आलेला आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे ही आणि या संदर्भात आता एक महत्त्वाचा शासन निर्णय सुद्धा जारी होईल आणि लगेचच त्यांचं मानधन प्रत्यक्ष वाढवलं जाणार आहे. तर अत्यंत महत्त्वाचे अपडेट शालेय पोषण आहार अंतर्गत ज्या मदतनीस आहे, ज्या स्वयंपाकी आहे त्यांच्यासाठी असणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हे जे पत्र आहे, हे जे परिपत्रक आहे, याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी, नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.